तर मित्रांनो, आता आपण एक बैल बघायला चाललेलो आहोत. या दादाचा बैल आहे. दादा, काय नाव आहे बैलाचं?
शंभू हिंदकेसरी मुरबाड.
शंभू. कुठे आहे तुझा बैल?
बैल तिकडे अं, तिकडे बांधलेले आहे रानामध्ये.
तिकडे पुढे आहे का?
हां,
तर दाखव आपल्याला बैल कसा आहे काय आणि काय काय त्याची माहिती दे थोडीशी आपल्याला.
शंभर टक्के तिथे गेलं समजेल. ओके.
चल जाऊया, चल जाऊया मित्रांनो तिकडे, बघूया दादाचा बैल कसा आहे. तर मित्रांनो, या या दादानी आपल्याला सांगितलं ना की हा बैल आपल्याला तो दाखवणार होता. तर बैल खूप
बैल जरा गरम झालेलं आहे.
रिप्ले करा, रिप्ले रिप्ले करा.
कडक आहे बैल एकदम. तर शंभू नाव आहे याचं. तर हा हिंदकेसरी शंभू याचं नाव आहे मित्रांनो.
हिंदकेसरी.
हा बैल खूप पळालेला आहे, बऱ्याच म्हणजे शर्यती यांनी केलेल्या आहेत आणि नावाजलेला बैल आहे. तर हा दादा याच्याबद्दल आपल्याला माहिती देईल. दादा, तुझं नाव सांग पहिलं.
माझे नाव सिद्धार्थ खंडागले.
हां, बैलाचं नाव शंभू.
शंभू.
त्यानंतर गाव कुठलं आपलं?
साकुर्ली मुरबाड.
साकुर्ली मुरबाड. आतापर्यंत याच्या किती शर्यती झाल्या काय?
आत्तापर्यंत आपले दोनशेहून जास्त बिनजोड झालेले आहेत.
हां,
चार पाच गाड्या मार खाल्लेले आहे.
ते काय खेळामध्ये हारजीत तर असतेच, त्याच्यामुळे जरी हार आली तरी काय हे करायचं नाही.
काय नाही काय नाही.
आपल्याला जो शौक आहे, बैलगाडा शौक आपण जो पूर्ण करतोय, शर्यतीचा नाद आहे आपल्याला, तर त्या नादा तर त्या नादापुढे हार जीतचं काय हेच नाही.
हा ना, ते एक आलात का अर्जित तर आम्ही नाही घेत. हा ना,
जीत झाली तरी ठीक आहे आणि हार झाली तरी ठीक आहे, पण आपले शौक आपण पूर्ण करायचा.
ठीक आहे, पूर्ण करतो ते शोकसाठीच करतो आपण.
तर म्हणजे आतापर्यंत ज्या शर्यती झाल्या त्याच्यामध्ये अशी टॉपच्या जोडीशी शर्यत कुठल्या झालेली काय तुझ्या लक्षात आहे?
आता कसं आहे माहिती आहे का, आता कोणाचं नाव नाही घेत, पण जिथे जिथे इज्जतीचा विषय आलेला आहे ना तिथं बैलाने आमचं काम केलेलं आहे. म्हणजे जिथं असं वाटतंय का बैलाला का मालकाची इज्जतीचा विषय हा, तिथे बैलाने आमचं शंभर टक्के काम केलेलं आहे, बाकी काय नाही.
काम केलेलं आहे, म्हणजे तिथं तुझं तुझं नाव म्हणजे केलेलं आहे. तर कुठल्या कुठल्या अड्ड्यांमध्ये असं फेमस अड्ड्यांमध्ये कुठल्या कुठल्या शर्यती झालेल्या आहेत?
फेमस अड्ड्यामध्ये उसाटणा, बोनिवली, अजून बाडी, का कर्जतमध्ये ओले, कर्जतमध्ये झालेले मैदान, कडाव केसरी,
हां, बारडी, ओवले, तर आपल्या या कर्जत कर्जत रायगड म्हणजे इकडे मुरबाडमध्ये असतील, परत इकडे पनवेल पनवेलमध्ये सगळीकडे याच्या शर्यती
सगळीकडं जिकडं एक जिथे एक नंबरचा मैदान होतं तिथं आम्ही असतोच आणि तिथे एक नंबरचीच गाडी ठोकतो.
झालेल्या आहेत. आता आपण आता आज या मैदानात आलेलो आहेत पाटगावच्या कामतवाडी ना, तर या कामतवाडीच्या मैदानामध्ये याची शर्यत जमलेली आहे की जमायची आहे काय?
कामतवाडी. नाही नाही, अजून जमलेलं नाही आहे. आता आजचं नियोजन एक नंबरचंच नियोजन आहे.
कसं आहे याचं आजचं काय नियोजन काय राहणार आहे?
आता बघू थोड्या उशिरामध्ये नाव कोणचं पडतं का नाव करू.
म्हणजे याला पायरा कुठला असणार आहे काय, गुपित आहे का?
पायऱ्याचा विषय असा, पायऱ्या गुपितच आहे, जाऊच आहे आपल्या मित्राचा पहिले
हां हां, म्हणजे शर्यत जमेल तेव्हा समजणारच आहे कुठला पायरा आहे काय आहे ते.
समजणार आहे सगळ्यांना कुठला बैल आहे.
त्यानंतर मग आता ह्या मैदानात शर्यत झाल्याच्या नंतर पुढचं तुझं काय नियोजन असणार आहे, कुठे काय करणार आहे?
पुढचं नियोजन म्हणजे आपण उसाटणे इथे इथे बाईट दिली होती का आपल्याला मथुरसोबत पाहायची इच्छा आहे एकत्र.
हां पाळायचे. मथुर म्हणजे राहुल दादांचा हिंदकेसरी.
राहुल दादांचा मुंबई किंग हा मथुर. तर आपण बाहेर दिली ते आपल्याला शुभम दादांचा कॉल आलता, नंतर राहुल दादांशी पण बोलणं झालंय.
हां हां
लवकरच बोलू, देऊ कुठंतरी धमाका करू एक. आमची एक पोरांची, सगळ्या पोरांची इच्छा आहे का बाबा मग
बरोबर. म्हणजे राहुल दादांशी बोलणं झालेलं आहे.
हा बोलणं झालेलं आहे.
ज्या दिवशी त्यांचं म्हणजे नियोजन होईल, ठरलं जाईल, तुमचं दोघांचं फिक्स होईल, त्या दिवशी कुठलाही अड्डा असा फिक्स नाही, पण त्या ठिकाणी म्हणजे राहुल दादांचा बैल म्हणजे मथुर म्हणजे काय त्याचा विषयच नाही.
हा त्या दिवशी त्या दिवशी होणार शंभर टक्के. देव म्हणजे काय बैलगाडा क्षेत्रातला राजा आहे तो.
तो म्हणजे राजा आहे आणि ती एक्सप्रेस आहे. खूपच हे वाटलं.
आमच्या पोरांचं आहे ना एक आमचं म्हणजे स्वप्न आहे का राहुल दादांच्या मथुर सोबत आपला शंभू पालाचा, म्हणजे आमचं आहे ना एक स्वप्न साकार झाल्यासारखं.
हां सोबत हा पळाय पळवायचा म्हणजे ती शर्यत एकदम तुझ्या आठवणीत राहणार, कधीच नाही विसरणार.
आठवणीतले म्हणजे कधीच नाही विसरणारा क्षण आहे तो.
आणि त्या बैलासोबत शर्यत केली म्हणजे मोठं हे झालं.
तरी पण बरं होईल ना.
तर मित्रांनो, दादांनी सांगितलं की मथुरसोबत याला पळवायची इच्छा आहे दादाची, ती लवकरच या दादाची पूर्ण होणार आहे. आणि दादा अजून याच्याबद्दल थोडीशी माहिती दे ना. तू मगाशी बोलला की हिंदकेसरी घाटावर सुद्धा याला पळवलेलं आहे, हिंदकेसरीच्या ज्या शर्यती होतात त्या ठिकाणी पण याला पळवण्यात आलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगशील?
त्याबद्दल म्हणजे कसं आहे का तीन फेऱ्याला बैल आहे ना, जिथं जिथं ज्या जिकडे जिकडे आम्ही घेऊन गेलेलो ना तिथं बैल फायनलला राहिलेलं आहे, एक नंबर केलेला आहे.
हं. हं. हां
असं सलग आठ वेळा बैलांनी हे केलं. कोरेगावच्या मैदानामध्ये आमची तर इच्छाच पूर्ण केली होती, तेव्हा आदत होता, आदत असताना दोन नंबर केलेला आहे.
हां हां दोन नंबर केला काय?
हम्म.
आणि मग त्यानंतर मग तुम्ही अजून पुढे कुठे शर्यती केल्या?
त्यानंतर आम्ही इथं लोणावळ्यामध्ये पण बैल सेकंदाला बोलतो, तिथं पण दोन तीन हा घाटावर सगळीकडे आता पावसाळा चालू झाल्यानंतर वरता जाईल बैल.
हं, हं. म्हणजे हा बैल घाटावर जाऊन आलेला आहे सगळीकडं सगळीकडं म्हणजे आपल्या इकडचेच अड्डे नाही तर घाटावरचे पण.
ऑलराऊंडर आहे. हे बघा तीन फेऱ्यामध्ये पण बैल सलग आठ वेळा फायनलमध्ये राहिलेले आहे.
हां हां.
त्याच्यानंतर सेकंदाचा आपला मावल
आणि याला कुठलाही पायरा असेल तरी हा टॉपलाच असतो.
टॉपला टॉपला परत सेकंदामध्ये आपला होतात नाही ते तशी आपला मावलमध्ये मावलमध्ये पण बैल सेकंदामध्ये एक नंबरमध्येच राहिलेले आहे फायनलला.
हां. मला शक सेकंदाच्या शर्यती थोड्या वेगळ्या असतात.
आणि
म्हणजे सेकंदाच्या कशा त्या फक्त ड्रायव्हर नसतो त्यांना,
नाही इथे मावलमध्ये छकडीचे असतात ना, तिथं ड्रायव्हर असतो.
ड्रायव्हर असतो का?
आणि तिकडे दुसरीकडे चार बैलामध्ये ना, चार बैलामध्ये बारी भिडवलेली आहे.
हां. तर प म्हणजे याला कशी तशी सवय नसली तरी पण तो तिथं पळालेला आहे.
म्हणजे ऑलराऊंडर आहे, जिथे नेलेला हा तिथे हे करतो, तिथे टॉपचाच आहे, टॉपचाच आहे,
म्हणजे बैल एकदम टॉपचाच बैल आहे. म्हणजे शर्यतीच्या बाबतीत याचं विषय नाव नावाजलेलं आहे.
विषयच नाही याचा. जिथे आपल्या इज्जतीचा विषय येतो ना तिथे जितो शंभर टक्के करून दाखवतो.
तर दादा आता जी तू माहिती दिली ती खूप समाधानकारक वाटली, म्हणजे बरं वाटलं जरा तुझं ऐकून, म्हणजे बैलाबद्दल छान अशी माहिती दिली. तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद आणि आपल्या चॅनलकडून तुला खूप खूप शुभेच्छा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
धन्यवाद. शंभर टक्के.
चला.